दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाणगापूरमध्ये येण्यासाठी आपलं भाग्य लागतं, असं कोणीही गाणगापूरमध्ये येऊ शकत नाही. आणि जेव्हा छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही गाणगापूरचा प्रवास चालू केला होता, तो उमरग्यापर्यंत बस होती. पुढं स्ट्राईक असल्यामुळे सगळं कर्नाटक आहे ते पूर्ण बंद होतं. पण दत्त महाराज आपल्यासोबत अखंड असतात. कंटिन्यू ते नंबर चालू आहे ना, दत्त महाराज आपल्यासोबत असतात. तर तो अनुभव मी आपल्याला सांगतो की सकाळी आम्ही 9 वाजता छत्रपती संभाजीनगरमधून सिडको बस स्टँडवर सकाळी बसलो होतो. तर आम्ही उमरग्याला 7:30 वाजता पोहोचलो. उमरगाहून पुढं बसवाल्यांनी सांगितलं की पूर्ण स्ट्राईक आहे, पुढं सगळं बंद आहे. मग टेन्शन आला, आपल्याला वाटतं आपण तिकीट काढलेलं आहे, तिथपर्यंत जाणार आपण. पण मग उमरगामधून मग आम्ही नंतर आळंदला गेलो, टमटमने आळंदला गेलो, आळंदून नंतर गुलबर्ग्याला गेलो. गुलबर्ग्याला पण गेल्यानंतर खूप ठिकाणी असं झालं की पुढं जायचं का नाही, पुढं बंद आहे का, अशा खूप गोष्टी होत्या. पण दत्त महाराज सदैव आपल्या सोबत असतात, हे लक्षात ठेवा. म्हणून मनामध्ये बेचैनी होती, आता काय करायचं, कसं करायचं. गुलबर्गाहून मग नंतर आम्ही गाणगापूरच्या त्या रस्त्यापर्यंत आलो. रात्री 1 वाजता गाणगापूरच्या त्या रस्त्यापर्यंत आलो आम्ही. आणि तिथून रस्त्याने कोणीच नव्हतं. आम्हाला एक साधी जी टमटम असते त्या टमटममध्ये बसून महाराजांनी गाणगापूरपर्यंत नेलं. हा प्रवास सांगायचा एकच उद्देश माझा की गाणगापूरमध्ये येताना आपल्याला कष्ट होतील, ते आपले पुण्य असं समजा. आणि महाराजांना त्यांचं लक्ष सदैव आपल्याकडे असतं. खूप ठिकाणी महाराजांनी खूप ठिकाणी मदत केली. म्हणजे कुठून कुठं जायचं, आळंदून गुलबर्ग्याला जायचं, गुलबर्ग्याहून गाणगापूरला जायचं, मध्ये कुठं उतरायचं, ह्या सगळ्या गोष्टी ना ह्या महाराज ठरवून देत असतात. आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला बस भेटत गेली. आम्ही जर उमरग्याला तिथं थांबलो असतो तर मग आम्ही खूप ठिकाणी हे केलं असतं. पण आपण मनामध्ये जर निश्चय केला आणि महाराजांवर सगळं सोडलं ना, सगळं महाराज आपलं करत असतात. आम्ही रात्री 1 ते 1:30 वाजता आम्ही गाणगापूरमध्ये आलो. मग गंगापूरमधून एक जण होते, नंतर ते डॉक्टर नगरमधून होते. आम्ही असे 5 जण तयार झालो आणि सोबत आल्यानंतर आम्ही रात्री 1 वाजता आम्ही रूम घेऊन राहिलो. ह्या गोष्टीला सांगायचं एकच गोष्ट आहे की आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो किंवा गुरुचरित्रासाठी आपण दत्त महाराज गाणगापूरला इथे येत असतो, महाराज आपली घरापासून तर परत जाण्यापर्यंत सगळी काळजी महाराज घेत असतात. फक्त आपला विश्वास पाहिजे. आणि गाणगापूरमध्ये गुरुचरित्र करायचं म्हणजे काही दुसरी गोष्ट नाही आहे, आपण महाराजांना समजून घेण्यासाठी इथं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला कष्ट होतील, इथं आल्यानंतर तुम्हाला त्रास होईल, इथं आल्यानंतर तुम्हाला इरिटेट होईल, पण ह्या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या. आपण आनंदासाठी येतोय. जो धार्मिक आनंद असतो, जो मनापासून आनंद असतो, तो गुरुचरित्र वाचण्याचा आनंद असतो. आज दिवसभरातला तो थकवा सगळा गेला.
कारण की छत्रपती संभाजीनगरमधून मी सकाळी 9 वाजता निघलो होतो, रात्री 1 वाजता, दुसऱ्या दिवशी रात्री 1 वाजता आम्ही तिथं पोहोचलो. परत गाणगापूरमध्ये वाचायला गुरुचरित्र पारायण करायला बसलो. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच गोष्ट तुम्हाला सांगायची की तुम्ही गाणगापूरमध्ये येणार, मनापासून गुरुचरित्र पारायण करा, स्वच्छता जास्त ठेवा आणि काळजी करायची नाही. महाराज प्रत्यक्ष असतात. भूत बाधा पिशाच रोगराई ह्या सगळ्या गोष्टी गाणगापूरमध्ये क्लिअर होत असतात. फक्त आपलं मन स्वच्छ ठेवा, महाराज प्रत्यक्ष आपल्यासोबत असतात. हा माझ्यासोबत आलेला अनुभव आहे की प्रत्येक वेळा महाराज काळजी घेत असतात आपली. तुम्हाला ते आम्हाला नवीन नवीन बस पण अवेलेबल झाल्या, टमटम अवेलेबल झाली, सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या. आणि महाराज गाणगापूरमध्ये आल्यानंतर तुम्हाला जेवणाची राहण्याची याची काळजी करायची नाही. आपला बाप म्हणजे कोण? दत्त महाराज. ते सगळी काळजी करत असतात. खूप जण विचारतात मग इथं आल्यावर जेवायचं कुठं? तुम्ही कुठं जेवा, हा महाराजांचा प्रसाद आहे. तुम्ही कुठेही राहा, हे महाराजांचं घर आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती की तुम्ही गाणगापूरमध्ये या, गुरुचरित्र पारायण आयुष्यात एकदा तरी करायला पाहिजे. आपलं आयुष्य असतं पूर्ण, एकदा तरी गुरुचरित्र पारायण करा, आपलं मन स्थिर होऊन जाईल. हा माझा अनुभव होता. महाराज प्रत्यक्ष सोबत होते, महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाणगापूर या स्थानामध्ये येण्यासाठी प्रचंड भाग्य लागतं. असं कोणीही गाणगापूरमध्ये येऊ शकत नाही. तर गाणगापूरमध्ये पारायणाचं जे अचानक माझं ठरलं होतं त्याच्यामध्ये गंगापूरमधले हे होते सर आणि हे डॉक्टर आहे, हे नगरमधून आले होते. तर हे जे त्यांचा अनुभव आहे ते सांगतील. तुमचं नाव सांगा आणि हे सांगा.
अवधूत चिंतन श्री गुरुदत्त. माझं नाव गौरव दीक्षित, मी गंगापूरचा आहे. खरं तर मी दादांचे व्हिडिओ कंटिन्यू बघत असतो, पण काल अचानक मी त्यांचा व्हिडिओ रात्री बघितला आणि मी ठरवलं की आता मला पण गाणगापूरला जायचं. माझं आधीपासून ठरलेलं होतं, पण मला माहिती नव्हतं दादा पण त्या ठिकाणी गाणगापूरला येतात म्हणून. त्यांना सकाळी सहज फोन केला तर ते म्हणाले की मी आता गाणगापूरला चाललो आहे. तर मी त्याला सांगितलं मी पण गाणगापूरलाच येऊ लागलो. तर थोडं येऊन आमची अर्धा एक तासानंतर बसची त्या ठिकाणी चुकमूक झाली की ते त्यांची बस पुढे चालली गेल्यानंतर पाठीमागून मी आलो आणि येत असताना अक्कलकोटपर्यंत मी त्या ठिकाणी आलो आणि रात्री जवळपास 11 वाजता सुमारास मी रात्री अक्कलकोटला त्या ठिकाणी पोहोचलो. मी एकटाच होतो सोबत त्या ठिकाणी. पण आता कसं आहे, घरच्यांना ठिकाणी काळजी वाटत असते. मी एकटा या ठिकाणी होतो, पण शेवटी घरच्यांचं शेवटी कसं असतं त्या ठिकाणी माया वगैरे सगळं प्रकार होत त्या ठिकाणी असतं. पण ते घरच्यांना असं वाटलं की आता पुढे जायचं आहे, 8 दिवसाचा प्रवास आहे, कसं राहणार आहे, काय काय नाही. तर त्या ठिकाणी आपले हे जे डॉक्टर साहेब आहेत ते नगरचे आहेत, तर हे त्या ठिकाणी अक्कलकोटलाच होते आणि मी पण त्या ठिकाणी अक्कलकोटला चाललो होतो. तर त्या दोघांचं ज्या ठिकाणी जो एकदम बॉन्डिंग जे आहे तर त्या दादांनी त्या ठिकाणी करून दिलं दोघांचं.
महाराजांनी.
हा, महाराजांच्या कृपेमुळे त्या ठिकाणी ते साधलं गेलं आणि दोघंही आम्ही त्या ठिकाणी अक्कलकोटवरून तिथपर्यंत आलो. आणि मी एकटा होतो तर अक्कलकोटला येईपर्यंत 2 आणि गाणगापूरला येईपर्यंत आम्ही दोघांचे जवळपास 5 जण त्या ठिकाणी इथं आलो. आणि आज सकाळपासून आमचं पारायण त्या ठिकाणी व्यवस्थित चालू झालंय. आणि एक अजून भाग्याचा क्षण असं मला सांगायचा अनुभव की जे भाग्य जवळपास कोणाला लाभत नाही, तर आज तो एक दिव्य योग आम्हाला त्या ठिकाणी लाभला. आम्ही दादा वगैरे आम्ही सगळे सोबत होतो, का महाराजांची कृपा असावी, जे पालखीचं जे भाग्य आहे ते आम्हाला त्या ठिकाणी लाभलं. आज पालखीसोबत आम्हाला पालखी सेवा आम्हाला त्या ठिकाणी करता आली.
श्री गुरुदेव दत्त.
खूप छान. तुम्हाला काय सांगायचं का?